तर वाटली जात आहे. एकोणीस वर्षांनंतरचं जे मराठी माणसाच्या मनातलं एक चित्र होतं ते आज आपल्याला व्यासपीठावरती बघता येणार आहे. प्रत्येकाचं स्वप्न, मराठी माणसाचं स्वप्न, महाराष्ट्राचं स्वप्न खरं तर हेच होतं की ठाकरेंनी एकत्र यावं आणि आज ते दृश्य दिसणार आहे.
त्याच्याने हा मराठी माणूस एकवटलेला आहे कुठेतरी आणि त्याचा परिणाम आज दिसतोय.
पण आज एक स्वप्न होतं मराठी माणसाचं की दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं वीस वर्षांपासूनचं, आज मराठीच्या मुद्द्यानं ते एकत्र येत आहेत.
निश्चितच अ, मी लोकांच्या प्रतिक्रिया बघतोय, एक मराठी मनामध्ये खूप अ, उत्साह आहे आणि खरोखर लोकांना उत्स्फूर्तपणे वाटतं की या दोघांनी एकत्र यायला.
तुम्ही पहिलं आंदोलन तुम्ही केलं होतं म्हणून हा प्रश्न आहे मला तुम्हाला की पहिलं आंदोलन जेव्हा तुम्ही केलं मराठी शिवसैनिकांना सोबत घेऊन, ग्राउंड लेवलला जे कार्यकर्ते त्यांच्या पण मनात हीच इच्छा होती दोघांनी एकत्र यावं.
नाही, एक अ, इच्छा बोलण्यापेक्षा एक चीड आहे, जो राजकारण सध्या चालू आहे त्याला कुठेतरी छेद देण्यासाठी काही लोकांना वाटतं की एकत्र यायला पाहिजे.
हे ही एकी किंवा ही युती ही भविष्यामध्ये कुठेपर्यंत जाऊ शकते? महापालिका किंवा महानगरपालिका आहेत किंवा मग विधानसभेच्या निवडणुका आहेत, तिथे कशा पद्धतीनं मनसेला किंवा शिवसेनेला यश मिळू शकतं?
नाही, मला वाटतं आजचा हा जो कार्यक्रम आहे किंवा मराठी माणूस जो इथे सेलिब्रेट करायला आलेला आहे त्याला या अनुषंगाने बघूच नाही कोणी की निवडणुकांच्या अ, हिशोबाने किंवा त्याच्यावर भाष्य करणे उचित होणार नाही. आजचा हा कार्यक्रम फक्त आणि फक्त मराठी या मुद्द्यावरचा कार्यक्रम आहे. भविष्यात काय होईल, भविष्यात काय दडून ठेवलेलं ते आम्ही कोणीच सांगू शकत नाही.
अगदी काय अपेक्षा आहेत पण आपल्या नेत्याकडून?
अपेक्षा ज्या महाराष्ट्राच्या आहेत त्याच आमच्या आहेत.
अगदी. तर आपण बघितलं राजू पाटील यांनी ज्या महाराष्ट्राच्या अपेक्षा आहेत त्या आमच्या आहेत असं म्हटलेलं आहे आणि राजू पाटील देखील आता इथं दाखल झालेले आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.